Shevgyachi Amti अत्यंत चविष्ट, गुणकारी आणि औषधी असते. तर आज आपण अशीच ही आरोग्यदायी शेवग्याची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पाणी तापत ठेवलेलं आहे आणि शेवग्याच्या शेंगा ह्या पाणी उकळल्यानंतर यामध्ये शिजवून घेणार आहे. तुम्ही आमटी करता करता देखील ह्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेऊ शकता, पण मी इथे त्या आधी शिजवून घेते. पाण्यात किंचितसं मीठ घालून घेतलेलं आहे, जेणेकरून त्या शेंगांना छान अशी चव येईल. शेवगा म्हटलं की औषधी गुणधर्मांनी युक्त, त्याचमुळे हाडं देखील मजबूत होतात आणि निरोगी राहायला होतं. हा शेवगा अनेक पद्धतीने खाल्ला जाऊ शकतो. बरेचदा सांबार बनवताना त्यामध्ये या शेवग्याच्या शेंगा घातल्या जातात. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या शेवग्याच्या शेंगांचा रंग बदललेला आहे, म्हणजेच ह्या शेंगा आपल्या छानपैकी शिजलेल्या आहेत. आता आपण इथे तुरीची डाळ कुकरला शिजवून घेतलेली आहे, ती स्मॅश करून घेऊया, एकजीव करून घेऊया. ही डाळ शिजवताना आपण त्यात किंचितशी हळद आणि हिंग घालून घेतलेला होता आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेतलेली आहे. ही डाळ आता आपण पूर्णपणे घोटून घेतलेली आहे. आता आपण आमटी करून घेऊया. त्यासाठी मी एका पातेलीत तेल तापत ठेवते. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी आणि जिरंही घालून घेऊया. बरेचदा जर का तुम्ही शेवग्याच्या शेंगा वेगळ्या उकडवल्या नाहीत तर शेवग्याच्या शेंगांचे तुकडे ह्या फोडणीत टाकून त्या वाफेवर शिजवून घ्यायच्या, छान अशा परतून घ्यायच्या, थोडंसं पाणी घालायचं आणि मग वाफेवर त्या शिजवून घ्यायच्या. आता आपण फोडणीत हिंग आणि हळद देखील घालून घेतलेला आहे. आता आपल्या शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा या फोडणीवर घालून परत एकदा परतून घेऊया. सांधेदुखीत खूप फायदेशीर आहेत ह्या शेवग्याच्या शेंगा. छान अशा परतून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. वाफ आलेली आहे. आता आपण त्यात घोटून घेतलेली डाळ घालून घेऊया. शेवग्याच्या शेंगांचा वापर अनेक प्रकारच्या आजारांवर उपचार करण्यासाठी केला जातो. सर्दी, खोकला, घशातील खवखव, छातीत कफ झाल्यावर शेवग्याचा वापर करणं फायदेशीर असतं. शेवग्याच्या शेंगांची आमटी किंवा भाजी बनवून ह्या शेंगा उकळवून त्याचा वापर करू शकता. आता आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी त्यात थोडंसं पाणी देखील घालून घेऊया, पण त्याआधी चवीसाठी थोडासा गोडा मसाला घालून घेऊया. चमचाभर लाल तिखटही घालून घेऊया. तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी हिरव्या मिरच्यांचा देखील वापर करू शकता. बारीक चिरून हिरव्या मिरच्या तुम्ही फोडणीत देखील घालू शकता. हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. आणि आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण ह्यात पाणी घालून घेऊया आणि आमटीला छानपैकी उकळी आणूया. सध्याच्या काळात वजन आटोक्यात आणण्यासाठी सगळ्यांचीच धडपड चालू असते. अशा वेळेला वजन आटोक्यात आणण्यासाठी शेवग्याच्या शेंगांचं सूप आणि योग्य व्यायाम केल्यास वजन आटोक्यात आणणं शक्य असतं. आता आपण ह्यात चवीनुसार मीठ देखील घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही आवडीप्रमाणे आमसूल किंवा चिंच देखील घालू शकता. आंबट गोड अशी चव येण्यासाठी आपण त्यात गूळ देखील घालून घेणार आहोत. आता त्यात ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून घेऊया आणि आमटीला छानपैकी उकळी काढून घेऊया. तसं बघायला गेलं तर ही खूप बेसिक रेसिपी आहे, पण प्रत्येक जणाकडे आमटी बनवण्याचे काहीतरी व्हेरिएशन असतेच. या पाककृतीच्या निमित्ताने आमटी चविष्ट बनवायच्या प्रत्येकाच्या टिप्स, पद्धती मला कमेंटद्वारे बघायला मिळतील. कमी पदार्थ वापरून चवीला मस्त झालेली आमटी तूप भाताबरोबर घेऊन खाण्यासारखं सुख नाही. तर छान अशा आपल्या आमटीला उकळी फुटलेली आहे. गरमागरम आमटी तूप भातासोबत खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.